सातेरी मंदिरामध्ये अभूतपूर्व किरणोत्सव सोहळा पार पडलाय. वेंगुर्ल्याची ग्रामदैवता मंदिरामध्ये अभूतपूर्व सोहळा झाला. महालक्ष्मी अंबाबाई मंदिराप्रमाणे किरणोत्सव साजरा झालाय. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई येथे जसा किरणोत्सव सोहळा होतो त्याच पद्धतीनं वर्षामधून दोन वेळा वेंगुर्ल्याची ग्रामदैवता श्रीदेवी सातेरी मंदिरामध्ये देखील किरणोत्सव झालेला आहे. तीन आणि चार पाच मार्च ह्या कालावधीमध्ये सकाळी साडेसात वाजता अभूतपूर्व असा सूर्यनारायण थेट देवीच्या भेटीस येण्याचा अलौकिक सोहळ्याचा अनुभव आज आलाय.
ह्या देवीचा जो काय महिमा आहे, हे जागृत देवस्थान आहे आणि सूर्यनारायण स्वतः देवीच्या भेटीला येतो, हे खरोखर लौकिक आहे. जशी अंबाबाई कोल्हापूरची तशी ती आपली सातेरी देवी. हे देवस्थान जागरूक असल्यामुळे संपूर्ण पंचक्रोशी वेंगुर्ला तालुका, इवन कर्नाटक, इकडे बेळगाववरून लोक येतात. आम्ही मी तर दर दोन महिन्याने येतच असतो.
हा दर्शन सोहळा म्हणजे काय, तर श्रीदेवीचं आणि सूर्यनारायणाचं प्रत्यक्ष भेट असते ती, आणि ती पाहण्यासाठी सर्व भाविकांनी गर्दी केलेली असते आणि ते दर्शन पाहण्यासाठी फार उत्सुकता लोकांना लागलेली असते. तसंच हे दर्शन घेण्यासाठी जे येतात त्यांना जे मनोमोहनाने सगळं दर्शन होतं आणि ते तृप्त होऊन आपल्या घरी जातात.
तर सातेरी मंदिरामध्ये किरणोत्सव सोहळा हा पार पडलेला आहे आणि ग्रामदेवतेची पूजा करण्यासाठी भाविक देखील या मंदिरामध्ये आलेले होते. सातेरा मंदिरामध्ये अभूतपूर्व किरणोत्सव सोहळा पार पडला.